नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आज चॅनलच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील तुरीचा बाजारभाव. महाराष्ट्रात आजचे काही महत्त्वाचे मार्केट जे आहे, अमरावती असेल, नागपूर असेल, त्याचबरोबर सोलापूर असेल, त्याचबरोबर विदर्भातील जे काही महत्त्वाचे मार्केट आहे, जालना असेल, परभणी असेल, औरंगाबाद असेल, या सर्व ठिकाणी आजच्या मितीला तुरीला काय बाजारभाव मिळाला आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तुरीला चांगला बाजारभाव मिळणार आहे. महाराष्ट्रात सध्या तुरीला प्रति क्विंटल 8000 रुपये बाजारभाव मिळत आहे, परंतु येत्या काही दिवसामध्ये तुरीला 9000, 9500, 10,000पर्यंत बाजारभाव मिळणार आहे. बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तुरीचा दर काय आहे. महाराष्ट्रातील जे काही पहिली बाजारपेठ आहे या ठिकाणी बाजारभावामध्ये अमरावतीमध्ये 5300 क्विंटल आवक आली आहे. सरासरी बाजारभाव 7100 ते 7600 रुपये प्रति क्विंटल अमरावती मार्केटमध्ये बाजारभाव आहे. सरासरी बाजारभाव अमरावतीमध्ये 7400 ते 7500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. त्यानंतर पुढील बाजारभाव जो आहे हिंगोली, हिंगोलीमध्ये 400 क्विंटल आवक आली आहे. 6900 ते 7400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हिंगोली या शहरामध्ये आहे. हिंगोलीचा विचार जर केला तर हिंगोलीमध्ये 7450 रुपये हा सर्वात जास्त बाजारभाव हिंगोली असेल या ठिकाणी मिळाले आहे. त्यानंतर मूर्तिजापूर 700 क्विंटल आवक आली आहे. 6600 ते 7400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मूर्तिजापूर तूर मार्केटमध्ये मिळालेला आहे. मूर्तिजापूरचा विचार जर केला तर 7450 हा सर्वाधिक दर आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर नागपूर 3800 क्विंटल आवक नागपूरमध्ये आलेली आहे. 6800 ते 7400 रुपये बाजारभाव आपल्याला नागपूरमध्ये पाहायला मिळतात. नागपूरचा विचार जर केला तर सरासरी दर 70, 72, 74 रुपयापर्यंत गेलेले आहे. नागपूरमध्ये आवक चांगली असते. त्यानंतर अकोला 1600 क्विंटल आवक अकोला या शहरामध्ये आली आहे. 5200 ते 8000 रुपयापर्यंत बाजारभाव अकोलामध्ये गेलेला आहे. अकोल्याचा विचार जर केला तर अकोल्यामध्ये आवक गेल्या काही दिवसापासून सुधारली आहे. त्यानंतर मलकापूरमध्ये 1850 क्विंटल आवक आली आहे. 6400 तसेच 7500पर्यंत बाजारभाव गेला आहे. महाराष्ट्रात विचार जर केला तर मलकापूर हे महत्त्वाचं मार्केट मानलं जातं. त्यानंतर जालना 1515 क्विंटल आवक आलेली आहे. 7000 ते 7900 रुपये बाजारभाव जालन्यामध्ये आहे. जालन्यामध्ये सर्वात जास्त बाजारभाव आजच्या मितीला 8000 रुपये आहे. महाराष्ट्रातील तूर बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव आणि त्याचबरोबर कापूस बाजारभाव, कांदा बाजारभाव यांच्या लेटेस्ट अपडेटेड व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवले जातात. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करायला विसरू नका.
7000, सिंदी सेलू 6700, दुधनी 6900, घटंजी 7000, काटोल 6500, माजलगाव 7100, बीड 7100, त्यानंतर नागपूर 7100, वाशिम 7000, अमळनेर 6700, चाळीसगाव 6500, जिंतूर 7100, मलकापूर 7200, सावनेर 6900, त्याचबरोबर परतूर 6800, लोणार 7000, मेहकर 6900, वरोरा 7050, नांदगाव 7000, मंठा 6800.
जी काही काळी तूर आहे, लाल तूर आहे, पांढरी तूर आहे, या सर्व तुरींना येत्या काही दिवसात बाजारभाव मिळणार आहे. कारण उन्हाळ्यामध्ये तुरीची चांगली मागणी असते आणि आवक घटत असते. परिणामी महाराष्ट्रात तुरीला येत्या काही दिवसामध्ये सोन्याचा दर मिळणार आहे. 8000 पासून तो सुरू होणारा दर 9000, 10,000पर्यंत जाऊ शकतो. आपल्याला या अंदाजाबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून कळवा. आणि महाराष्ट्रातील तूर मार्केटचा रेट हा आजच्या मितीला 8000पर्यंत गेलेला आहे. आपल्या शहरातील तुरीचा दर 7000, 7500पर्यंत असणार आहे.
त्याचबरोबर इतर ठिकाणी बघितलं जिंतूर 7100.
आपल्यास जी काही विनंती आहे की जर तुमच्याकडे तूर असेल ती तर थोडीशी स्टॉकमध्ये ठेवली तरी चालेल.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी आजच्या मितीला 6500 ते 7500, काही ठिकाणी 8000पर्यंत बाजारभाव गेलेला आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.
येत्या काही दिवसामध्ये तूरच्या.
धन्यवाद मित्रांनो.